नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग आजची रेसिपी आहे ओल्या चवळीच्या शेंगांची भाजी. तुम्ही कधी केली आहे का? चला तर मग दाखवते कशा असतात त्या. या आहेत चवळीच्या शेंगा, कोवळ्या असतात ह्या, अशा चवळीच्या शेंगा असतात लांब, मस्त लागतात टेस्टला, अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट भाजी होते याची. त्या अशा स्वच्छ चांगल्या बारीक कट करून घ्यायच्या, पाठीमागच्या आणि पुढची देठं काढून अशा मी सुरीच्या मदतीने कट करून घेतलेले आहेत. आता पाणी घेतलेलं आहे, या पाण्यामध्ये या सगळ्या शेंगा मी घालून घेत आहे. पाण्यामध्ये शेंगा घातल्या, बटाटेही खूप छान लागतात. छोटे छोटे दोन बटाटे घेतलेले आहेत, दोन बटाटे कट करून साल काढून याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता शेंगा आणि बटाटे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन पाण्याने मस्त असे. चला तर मग एक कांदा एक टोमॅटो घेतलेला आहे, मी बारीक कट करून घेणार आहे. एक आणि एकच कांदा छोटा आहे आणि टोमॅटोही एकच आहे, चांगला बारीक कट करून घ्यायचा. साहित्यामध्ये म्हणाल तर अगदी मोजक्या सामग्रीमध्ये हे सगळं तयार होतं. कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतला आहे बारीक कट करून, हिरवं वाटण घेतलेलं आहे. हिरव्या वाटणामध्ये ओलं खोबरं, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि पुदिना आहे आणि आलं आहे थोडं. आता कुकर घेतला, कुकर चांगला कडकडीत गरम झाल्यानंतर एक पळी तेलाच्या किटलीतली तेल घातलेलं आहे. थोडंसं तेल जास्तीचं आहे आजच्या भाजीला, कारण थोडंसं तेल जास्त घातल्यानंतर मस्त अशी ही भाजी लागते. ओलं खोबरं आणि लसूण, मिरची, अद्रक याचे पेस्ट घातल्यामुळे खूप टेस्ट मस्त येते या भाजीची. त्यामुळे हिरव्या वाटणातली आजची भाजी आहे. चला तर मग लाल तिखट हे आपण थोडंसं घालणार आहोत. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये जिरे घालून घेतले. जिरे चांगले तडतडल्यानंतर मस्त अशी खमंग फोडणी करून घेणार आहोत आपण. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालूया. चार ते पाच कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. थोडासा हिंग घालणार आहे चिमूटभर, अगदी टेस्ट मस्त येते या हिंगामुळे. हिंग फोडणीत घातल्यानंतर कांदा घालायचा आहे. मीडियम आकाराचा कांदा आहे, जास्त मोठा कांदा घालायचा नाही आहे, गोड गोड होईल भाई भाजी म्हणून. एक मीडियम आकाराचा छोटासा कांदा घालायचा आहे, बारीक कट करून घातला. मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला तेलावरती परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा. गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण टोमॅटो घालणार आहोत. या भाजीची खासियत म्हणजे थोडीशी रस्सा भाजी केली ही तरी तरीसुद्धा छान लागते आणि सुकी केली तरीही छान लागते. त्यामुळे दोन्ही प्रकारची भाजी आपण याची बनवू शकतो. आता कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर टोमॅटो ॲड करून घेणार आहे मी. टोमॅटो चांगला मऊसर होईपर्यंत मीडियम गॅसवरती मस्त असा भाजून परतून घ्यायचा आहे. मसाले, कांदा सगळं एकदम मॅश झाल्यानंतर भाजी अगदी रुचकर आणि टेस्टी होते. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि कां टोमॅटो मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा.
दोन्ही प्रकारची भाजी आपण याची सुकी पातळ करू शकतो. भाजी पोळी भाताबरोबर दोन्ही खाऊ शकतो. असं मी मीडियम कन्सिस्टन्सीची आज भाजी बनवणार आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. चला तर मग आता कोरडे मसाले यामध्ये घालून घेऊयात. गरम मसाला घातलेला आहे एक छोटा चमचा, छोटा चमचा घालायचा आहे कारण आपलं घरगुती घाटी मसालाही आपण घालणार आहोत, त्यातही गरम मसाला असतो, त्यामुळे मी थोडासा इथे गरम मसाला घातलेला आहे. एक टीस्पून छोटा टीस्पून आहे जिरा पावडर घातलेली आहे. धना पावडर दोन टीस्पून मात्र आपण घालणार आहोत. धना पावडरीने मस्त कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होते आणि भाजी खूप रुचकर लागते. दोन टीस्पून धना पावडर घातलेली आहे. चला आता मसाले मस्त असे परतवून घेऊयात तेलामध्ये. तेलामध्ये मसाले परतल्यामुळे त्याचा उग्रवास सगळा निघून जातो, कांद्याचा, टोमॅटोचा, आणि मस्त असे व्यवस्थित होतात मसाले आणि भाजीत अगदी रुचकर चव लागते त्याची. आणि चला तर मग आता इथं हिरवं वाटण घालूया. दोन टीस्पून इतकं हिरवं वाटण मी ॲड करून घेतलेलं आहे. हिरवं वाटण हे यामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे. हिरवं वाटण घातल्यानंतर मस्त असं परतवून घ्यायचं, जेणेकरून हिरव्या वाटणातल्या लसणाचा, ओल्या खोबऱ्याचा सगळा उग्रवास निघून जाईल आणि अगदी टेस्टी मस्त अशी भाजी आपली ने तयार होईल. आता ला आपला घरगुती घाटी मसाला आहे तो एक छोटा टीस्पून घातलेला आहे. जरी जास्त वाटत असला तरी हा फार तिखट नाही आहे, भाजीमध्ये अगदी व्यवस्थित होतो हा. तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर तुम्ही एक टीस्पून कांदा लसूण मसाला घातला तरीही चालेल. आता चला मस्त असं परतवून घेऊया सगळे मसाले आणि कांदा टोमॅटो कसा एकजीव झालेला आहे. या पद्धतीने सगळे मसाले आणि कांदा टोमॅटो व्यवस्थित एकजीव झाला पाहिजे. सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि मग शेंगा घालणार आहोत आपण. शेंगा आणि बटाटे आहेत ते व्यवस्थित तेल रिलीज होऊ लागलं आहे, पाहू शकता तुम्ही. असं व्यवस्थित तेल रिलीज झाल्यानंतरच का हे घालायचं आहे शेंगा, नाहीतर मग त्याचा उग्र वास येईल मसाल्यांचा आणि भाजी एकदम टेस्टी अशी लागणार नाही. चला आता चांगले मसाले परतलेले आहेत, शेंगा आणि बटाटा घालून घेऊयात. बटाटा जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल, फक्त शेंगा घातल्या तरीही भाजी खूप रुचकर होते. माझ्या मुलींना थोडा बटाटा आवडतो म्हणून मी दोन बटाटे घातलेले आहेत छोटे छोटे. आता हे घातल्यानंतर ही दोन मिनटं छान परतवून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित, जेणेकरून शेंगा, बटाटे आणि मसाले एकजीव होतील आणि टेस्टी अशी भाजी निर्माण होईल आपली. दोन मिनटं भाजी चांगली मस्त अशी परतवून घ्यायची आहे. शेंगा सगळं टाकल्यानंतर मी दोन मिनटं अशी मस्त भाजी परतवून घेतली. परतवून झाल्यानंतर वरून मीठ घालायचं. मिठाचं पाणी रिलीज होईपर्यंत परत परतवून घ्यायची. मसाले अगदी थोडे घातले तरीसुद्धा भाजीत मसाले किती दाटसर दिसत आहेत ना, अगदी छान. याच्यावरती थोडं पाणी येईल एवढं घालून तुम्ही सुकी भाजी खूप चविष्ट आणि टेस्टी होते याची. नक्की ट्राय करून पहा. मी थोडी रस्सावाली भाजी बनवते त्यामुळे थोडंसं जास्त पाणी घालणार आहे आजच्या भाजीला. चला आता हे सगळं मिक्स करून घेतलंय, मीठ मिरची सगळं. आता यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पाणी ॲड करून घ्यायचं. परत मी परतवून घेत आहे व्यवस्थित. असं परतवून घेण्याची थोडी मेहनत घ्यायची म्हणजे भाजी अगदी छान होईल. चला आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी ॲड करून घेऊयात. पाणी किती घालायचं, शेंगाच्या आणि बटाट्याच्या वरती येईल इतकंच मी पाणी घालणार आहे, कारण जास्त रस्साही नको आहे आणि जास्त सुकीही भाजी नको आहे, जेणेकरून भातासोबतही खाता येईल अशी भाजी मी बनवलेली आहे. चला आता पाण्याला चांगली उकळी खळखळून काढल्यानंतर एक टीस्पून इतकं आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. एकच टीस्पून घातलेला आहे.
असं सगळं मिक्स करून घ्यायचं, झाकण लावायचं आणि मस्त शिट्टी काढून घ्यायची आहे. शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्यानंतर कुकर पूर्णपणे त्याची वाफ ऑटोमॅटिक जाऊन द्यायची, जबरदस्तीने त्याची वाफ काढायची नाही. अगदी वाफ निघून गेल्यानंतर झाकण उघडायचं आहे. चला तर मग आपला कुकर अगदी थंड झालेला आहे. झाकण उघडून दाखवते मी तुम्हाला. झाकण उघडल्यानंतर अगदी मऊसर शिजलेली आणि मस्त अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. रस्साही किती दाटसर दिसतोय ना, अगदी स्वादिष्ट आणि टेस्टी होते. एकदा नक्की ट्राय करून पहा. चला प्लेटिंग करून घेऊयात. प्लेटिंगसाठी मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये गरमागरम अशी भाजी घेणार आहोत आपण आणि त्याच्यावरून कोथिंबीर भुरभुरायची. आज आम्ही ही भाजी चपातीसोबत खाल्ली. किती छान दिसते आहे ना, अगदी रुचकर होते. अगदी कमी मसाल्यामध्ये अगदी टेस्टी आणि मस्त अशी भाजी तयार होते. या पावसाळ्यात तुम्ही नक्की ट्राय करून पहा. ह्या शेंगा पावसाळ्यात खूप चवीला छान लागतात. चवळीचा सीझन असतो त्यामुळे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. वरून चला आता कोथिंबीर पसरवून घेऊयात. किती मस्त दिसते आहे ना भाजी आपली. खायला दिसायला जेवढी छान आहे तेवढीच खायलाही खूप टेस्टी आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये रेसि रेसिपीसोबत. तोपर्यंत ब बाय. Like, share, subscribe. मस्त स्वस्त खा आणि मस्त रहा.